बुलढाणा जिल्ह्यात येत असलेल्या चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिला रुग्णाच्या डोळ्यातून चक्क 60 जिवंत अळ्या काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवला आहे. अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल 2 तासांचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली आहे. आणि विशेष म्हणजे या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी पैसे सुद्धा घेतले नाही. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात मातीचे ढेकूळ लागले होते. तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. जास्त त्रास झाल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले. डॉक्टर यांनी तत्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरविले असता पाहता पाहता तब्बल 60 जिवंत अळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या. आता त्यांच्या डोळ्यात कोणताही त्रास नसून डोळा सुद्धा सुखरूप आहे. त्यामुळे डॉक्टर मोरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, जळगाव.
साईडला घ्या ना हे असं.
खालीच घ्या, खालीच.
हा. मुवमेंट आहे ना, 59 ला.
खाली घ्या, खाली खाली.
झूम करा, झूम. तुम्ही झूम करा, तुमच्या ह्याच्यात करा झूम. थांबा तसंच.
नमस्कार. एक मिनिट द्या. क्या ऑर्डर आहे का?
बस.
हा, तर आता सर्वात महत्त्वाचं, माझे पेशंट बसलेले आहेत समोर, त्यांच्या डोळ्यामध्ये दिनांक 29/7/2024 रोजी डोळ्यामध्ये लाली येणं, पाणी, नंतर अजून काय त्रास होत होता तुम्हाला?
म्हणजे थोडंसं सलायचं डोळ्यामध्ये.
सलायचं आणि असं फिरतं सलायचं का?
हो.
कधी इकडं सलायचं, कधी तिकडं सलायचं.
हो.
आणि ह्याची सुरुवात कशी झाली नेमकी?
म्हणजे मी सकाळी कामाला गेले, मग दुपारच्या टायमाला ते गवत उपटायला लागले, तर मग ते म्हणजे गवत ते खडा मला वाटलं खडा बिडा काही असं.
हा, गवत उपटांना काहीतरी जमिनीचं काहीतरी गेलं डोळ्यात, बरोबर आहे? ढेकूळ म्हणा किंवा माती म्हणा, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू सलायला लागलं. मग त्याच्यानंतर काय केलं होतं तुम्ही?
सलायला लागलं. मी पाण्याने धुतलं ते.
पाण्यामध्ये खडा असेल तर निघून जाईल, पण ते काही निघलं, मग सारखं पाणी गळायला लागलं.
बरोबर आहे.
मग घरी यायच्या नंतर मग ड्राप टाकला. मग ते ड्राप नंतर मग ते म्हणजे खूप चावा लागलं ना.
हा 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 हा
चावा लागलं तर नंतर मग आरशामध्ये बघितलं तर मग ते काळे तोंड दिसले त्याच्यात.
अच्छा, काय ड्रॉप टाकला आपल्याला तेही माहित नाही, बरोबर आहे.
नाही, हो.
पण अशा वेळेस कधी पण मनाने औषध टाकायचे नसतात.
हो.
काही औषधी हानिकारक असतात. डोळ्याला जर जखमा झाल्या ते जखम चिघळवण्याचं काम सुद्धा करतं.
हं. हं.
तर त्याच्यासाठी सरळ सरळ डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवायचं कधी पण. आणि त्या दिवशी मग संध्याकाळी पेशंट आल्यावर माझ्याकडं बारीक बारीक आपण त्याच्यात लार्वे बघितले, बरोबर आहे.
हं.
लार्वा म्हणजे आळे जे असे फिरती होती आणि त्याची संख्या टोटल आपण 60 एवढे काढले, 60, 60.
हो. हो.
आणि त्यात पहिल्या दिवशी 59 निघाले. दुसऱ्या दिवशी फॉलोअप ठेवला तेव्हा अजून एक एक्स्ट्रा निघाली, कारण त्याच्यामध्ये अंडी सुद्धा असतात, त्या अंडी फुटतात आणि त्याचं परत लार्वामध्ये रूपांतर होतं. त्या दरम्यान आपण काही अँटीबायोटिकचा कोर्स सुद्धा केला आणि त्याच्यानंतर आजची ही तिसरी व्हिजिट आहे ना, बरोबर आहे ना?
हो.
तिसरी व्हिजिट आहे. तर दुसऱ्या व्हिजिटमध्ये फुल ब्लोन आहे, म्हणजे डोळ्याला कंजंक्टिव्हायटिस झाला होता ग्रेड 4 लेवलचा. आज सगळं काही क्लिअर आहे, जवळपास थोडीशी पापणीच्या आत लाली आहे, बाकी सगळं क्लिअर आहे. म्हणजे कंजंक्टिव्हायटिस ग्रेड 1 लेवलला आला, ट्रीटमेंट चालू आहे आणि आजही एकही लार्वा आपल्याला दिसला नाही. पेशंट is happy नाव आणि त्यांच्या खुशीमध्ये आपली खुशी.